गुड मॉर्निंग. झाली का तुमची सकाळ? माझी तर झाली आहे आणि ती पण एकदम मस्त झाली. आज थोडीशी निवांत मी, काम तर बाकीचं आवरलं आहे. म्हटलं चला आता घराच्या क्लिनिंगला चालू करूयात आपण. आणि रोज थोडं थोडंसं आवरलं ना तर मग घर चांगलं क्लीन पण होतं आणि जास्त लोड पण येत नाही. तसं पण बाळ मागं असलं तर मग सगळी कामे एकासोबत होत नाहीत, म्हणून मग मी म्हटलं आज हॉलपासून चालू करूयात. तर असंच टेबल साफ करत होते आणि तिथे मला एक डब्बा सापडला. म्हटलं चला तुम्हाला दाखवूयात त्यामध्ये काय. हा डबा ना ॲक्च्युली माझ्या सासूबाईंनी दिला होता माझ्याकडं, त्यामध्ये बरेचसे चिल्लर होते. सो त्या म्हटलं की जा तुम्हाला घेऊन जर काही खर्च करायला कामं आले तर. आणि तिथून पुढे आम्ही ना त्यामध्ये 1-2 रुपयाचे ठोकळच ठेवायला लागलो. जे काही आमच्याकडे सुट्टे पैसे येतील ते ते त्यामध्ये असले ना की मग बाजारला जेव्हा जातो तेव्हा घेऊन जायला सोपं पडतं आणि मग श्राऊच्या पण हातामध्ये येत नाही तर तोंडामध्ये जायचा काही प्रश्न राहत नाही. सो तो डब्बा तिथं ठेवला आहे. आता हॉलमधला टेबल वगैरे क्लीन करून घेतला आणि त्यानंतर जी कांद्याची टोपली होती ना त्यामधले पण कांदे साफ करायला घेतले. त्या दिवशी काही ब्लॉग कंटिन्यू केलाच नाही, पटकन सगळं काम आवरून घेतलं आणि दुसऱ्या दिवशी सकाळी म्हटलं आता चला परत तो ब्लॉग पुढं कंटिन्यू करूयात. सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. आजच्या दिवसभरात काय काय होणार ते सगळं काही तुमच्यासोबत शेअर करणार आहे. सकाळी थोडीशी घाई गडबड असते, डब्याचा स्वयंपाक करायचा असतो. तसं डबा नाही नेत पण मग स्वयंपाक भाजी पोळीचाच करायचा असतो, त्यामुळे माझी थोडीशी घाई चालू असते. आज म्हटलं सिंपल अशी मेथीची भाजी आणि त्यासोबत गरमागरम ज्वारीच्या भाकरी बनवूयात. भाजीसाठी मी जास्त काही नाही वापरत, मस्त लसणाची जिऱ्याची फोडणी देते, त्यामध्ये छान भाजी धुवून परतून घेते आणि त्यानंतर मीठ, मिरची, हळद आणि लसूण एकदम बारीक वाटून त्यामध्ये टाकते. एकदम टेस्टी भाजी होते. पातळ भाजी आम्हाला जास्त करून आवडते आणि भाकरीसोबत ना एकदम मस्त लागते, किंवा मग आपण साधा राईस जरी केला ना तरी ती पण त्यासोबत खूप छान लागते. श्रावूला पण आवडते भाजी आणि भात ती पण आवडीने खाते. आणि सकाळी मग असं काही बनवलेलं असलं तर मग तिला पण मला काही त्रास नाही होत. ते ऑफिसला गेले की मी लगेच तिला मग मस्त भात आणि भाजी खाऊ घालून घेत असते. सो आता मस्त स्वयंपाक चालू आहे. स्वयंपाक वगैरे झाला की मग तुमच्याशी बोलते मी.
त्यांचं सगळं आवरलंय आता, त्यांची देवपूजा वगैरे पण झाली आहे. आता ऑफिसला चालले आहेत ते. तर स्वयंपाक वगैरे झालाय, जेवण पण झालंय. आता बाकीचं आमच्या दोघींचंच काम बाकी आहे. श्रावण इकडे बाळा.
पप्पांचं आवरलं का? खुर्ची खुर्ची. अरे बापले, बसा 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 बसा. असे बसतात का? इकडून इकडून इकडून. असे बाबा, असे बाबा. हा, छान छान.
चल येऊ का नेऊन?
आवरलं का तुमचं सगळं?
पाऊस चालू नाही ना?
नाही, पाऊस नाही.
येतो मी.
बर बर, बाय कर ना पप्पांना.
Bye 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 bye. See you.
चू.
हा, चिव चिव.
बाहेरची चू दाखवती पप्पाला. आणि आता तिचे पप्पा आहे ना इकडून गेले का ती लगेच बाल्कनीमध्ये मला उभं कर म्हणते आणि मला पप्पा दाखव खालून. हे बघा आता चल दाखवते. कुठे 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 गेले का? आले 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 आले. बाई
पप्पा
पप्पा तिकडून जायचंय का? चालेल, बाय बाय बाय. गेले पप्पा.
हे कापा.
खाऊ शंभा होती तू ना शिवला दोन लागले का?
हे काय?
काका काका आहे, काका काका काका. चला आता. सकाळी आमच्यासाठी मेथीची भाजी आणि भाकरी केल्या होत्या, पण शाहूचं कसं आहे ना ते अजून भाजी पोळी खातच नाही, तर त्याच्यासाठी म्हटलं आता पटकन मटकी भात करून घ्यावं. आणि मटकी भातामध्ये मग थोडीशी मेथीची भाजी आपण मिक्स करून दिली ना तर मग ती मस्त आवडीने खाते, तर भाजी पण तिच्या पोटात जाईल. आणि दुसरी गोष्ट तिला भात आवडतो तर मग भात पण द्यायचा. आता भाजी पोळी कधी खायला शिकल माहीत नाही, पण आता तिच्यासाठी रोज काहीतरी वेगळं करावं लागतं, तुम्हाला तर माहितीच आहे. तर आता म्हटलं मटकी भात करून घेऊयात. आणि आतापर्यंत खाऊ खाते आणि ते आता सध्या खाऊ राहिली चकली तिच्या पप्पांनी आणलेली. धर धरा. तर चला आता पटकन मटकी भात करून घेते आणि बाकीचे कामं पण पटपट आवरून घ्यायचे. काय पडले ते? पडले, जाऊ दे, पडू दे.
आई आई आई.
काय हो बाळा, एवढं सगळं सामान पाडलंय आणि पडले पडले चालू आहे. श्रावा ते कार्ड उचलून घे, उचल उचल उचल, कार्ड उचलून घे सगळे. हा ते कार्ड, चला उचला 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 बाबा लवकर. काय आहे? काय ते? ब्रॉकली आहे, ब्रॉकली. आईला दाखव ब्रॉकली कशी असती.
छान छान आहे. ठेवून द्या आपल्या टेबलवरती, टेबलवरती ठेवून द्या. पपई पपई आहे, पपई. तुमच्या मुलं पण असंच करता का? एकदा विचारलं आणि सांगितलं तरी पण 4 वेळेस विचारायचं का काय आहे काय आहे. तर श्रावचं पण असंच आता त्रास द्यायचं काम चालू आहे. ती नवीन नवीन गोष्टी समजतायत. हे बघा काय चालू आहे. टोपी टोपी सापडली बाळाला. घाला डोक्यात, डोक्यात घाला, डोक्यात घाला, डोक्यात घाला ना. तर तिला भात शिजायला टाकलाय, तोपर्यंत भांडी आहेत ती भांडी वगैरे आवरून घेते आणि त्यानंतर मग आंघोळ घालून घेते तिला. तर चला घाल पटकन डोक्यात घाला. अशी घालतात का? मी घालून देऊ? मी अशी घालतात शोध. अरे बाबा रे, बघ चांगली घालून देऊ का? छान छान दिसते. छान. कशाला काढते ग तू भांडे? पडले तर कशाला काढते? घेऊ नको भांडी.
श्रावचा मटकी भात शिजलाय, आता तो थंड होईपर्यंत म्हटलं आपण दुसरं काहीतरी काम करून घेऊया. आणि तो शिजेपर्यंत मी जी भांडी होती ना ती सगळी उरकून घेतली आहे. असंच मग एक काम चालू असताना दुसरं काम पटपट आवरून घेतलं ना तर सगळं कामं पण पटपट आवरतात आणि टायमिंगमध्ये सगळे होतात. तर आता मी इथे ना इडलीसाठी मस्त तांदूळ आणि डाळ भिजायला घालून दिली आहे आणि हिला आता भातामध्ये मस्त थोडीशी भाजी घेते आणि भात आणि भाजी ती ना खूप आवडीने खाते. तिला मस्त बाल्कनीमध्ये आता बसून खाऊ घालते.
आता तू खाणार आहे ना? छान छान. भाजी पण घेऊ? अच्छी अशी भाजी, भाजी आवडते तुला?
मच्छी.
धर. भाजी कशी आहे? भाजी छान आहे.
मच्छी.
भाजी कशी आहे? भाजी भाजी छान आहे. डास चावला का? धर श्रावा. हा भात आहे, फक्त भाता घेऊ.
या.
छान छान.